Maharashtra show your talent. आला आला पाचवा सीजन.
आला आला पाचवा सीजन.
आरशा मागचं गाव. ती स्टुडिओत एकटीच बसली होती. समोर कॅनव्हास होता, पण आज ब्रश हातात घेतलाच गेला नाही. काहीच सुचत नव्हतं. काय होतंय आज? काहीच कसं उतरवावंसं वाटत नाही. आणि मग नंतर ती तिच्या तिच्या विचारांच्या विश्वामध्ये रंगून गेली. तिला ते जुनं दुकान आठवलं, बाजीराव रस्त्यावर लपलेलं, धुळीने भरलेलं आणि त्या कोपऱ्यात ठेवलेला तो आरसा. त्या आरशाकडे पाहता क्षणी वाटलं, हा कुठेतरी पाहिलाय. तिथे एक वयस्कर दुकानदार होते. त्यांनी हसत आरशावरून हात फिरवला. बाळ, ही फार जुनी वस्तू आहे. तुला हवी असेल ना तर घेऊन जा. पण लक्षात ठेवा, काही वस्तू आपल्या मालकीच्या नसतात, तर ते आपल्याला काहीतरी सांगायला आपल्या जवळ येतात. ती तो आरसा घरी घेऊन आली खरी, पण आता वाटू लागलं की तो आरसाच तिला घरी घेऊन आलाय. त्या रात्री खूप पाऊस होता. विजा चमकत होत्या आणि स्टुडिओच्या कोपऱ्यात ठेवलेला आरसा अस्पष्ट चमकत होता. ती सहज आरशाकडे वळाली, पण आरशाकडे पाहता क्षणी तिच्या अंगावर काटा आला. आरशात ती नव्हतीच. तिथे एक जुनं गाव होतं, चांदण्यांच्या प्रकाशात शांत झोपलेलं गाव. एक कौलारू वाडा, पायऱ्यांवर सुकत ठेवलेली पापडं आणि समोरचं ते सुंदर बहरलेलं पारिजातकाचं झाड. त्याच झाडाखाली एक आजी, जणू काही कोणाची वाटच बघतायत. आणि अचानक तन्वीच्या लक्षात आलं की त्या थेट तिच्याच डोळ्यात बघत होत्या. तू शेवटी आलीस. हे पाहताच तन्वीचे पाऊल आपसूक आरशाकडे वळू लागले. आतल्या गावी आता हळूहळू हालचाल सुरू झाली. एक जण कंदील पेटवत होता, तर कुणीतरी माठ घेऊन विहिरीकडे चाललं होतं. आणि क्षणातच समोरचं जग हललं आणि तिला जाणवलं, ती त्या गावात उभी आहे. ती मंद हवेची झुळूक जणू काही तिचं स्वागतच करत होती. तेवढ्यात एक आवाज आला, ओळखलं का ग? तन्वी त्या आजीकडे आजींकडे बघून हसली आणि पुढे वळली. ती गावभर फिरू लागली. तिथले रस्ते तिला ओळखीचे वाटू लागले. त्या विहिरीपाशी ती उभी राहिली. त्या दगडी पारावर बसून नकळत तिने पायाने माती खरवडली आणि त्याच क्षणी तिच्या आत काहीतरी तुटलं किंवा कदाचित नव्याने जागं झालं. क्षणभर तिच्या नजरेसमोर धुकं आलं आणि मग तिचं लहानग्या वेणीमधलं बाव बावरणं या पा याच पारावर होतं. कोणीतरी मागून हाक मारली, तिमिला, ये पटकन. तिमिला. मागे त्याच आजी उभ्या होत्या. तुला आठवतंय आता? त्यांचे डोळे तन्वीला बघून पाणावले होते. इतक्या वर्षांनी आलीस? तन्वी हसली, पण तोंडातून शब्दच फुटेना. आजींनी एक ओढणी पुढे केली. आता आठवलं काय? तन्वीने हात पुढे केला. क्षणभर त्या कपड्यावरून हात फिरवला आणि मग एक उघड्या गच्चीवर उभं राहिलेलं बालपण तिच्या डोळ्यासमोर चमकलं. एका रात्री त्याच गच्चीतून ती लपून बाहेर पडली होती. हातातलं ते पत्र, मी आता इथे राहू शकत नाही, ती ते वाचून विचारात पडली. मी का पळून गेले होते? तू परत आली आहेस खरी, पण आता तुझा निर्णय तुलाच घ्यायचा आहे, आजी खूप आशेने तिच्याकडे बघत म्हणाल्या. कोणता निर्णय? तू हे गाव निवडशील तर इथलीच होशील आणि आरशाच्या जगातलं आयुष्य हळूहळू फिकट होईल. पण जर परत गेलीस? तन्वीने आरशाकडे पाहिलं. तो धुसर होत चालला होता. या गावात फक्त तीच परत आली नव्हती, तर तिच्या भूतकाळात भूतकाळच्या आठवणी ही ति- तिथे अलगद पावलांनी फिरत होत्या. जणू जुन्या आठवणी तिला पुन्हा मिठी मारायला आल्या होत्या. ती गप्प उभी राहिली. तू आधीही पळून गेली होतीस, पण आता पुन्हा इथे आलीस, आजी मंद स्वरात म्हणाल्या. ही शेवटची संधी आहे. त्या रात्री त्या स्टुडिओजवळ पाऊस पडत होता आणि समोरचा तो चका चकाकणारा आरसा रिकामा वाटू लागला. जणू काही त्यातलं त्यातला गूढपणा तिला आता त्याच्याजवळ ओढतच नव्हता. तन्वीने कॅनव्हास उघडलं आणि कॅनव्हासवर रेखाटलं त्या आरशामागे लपलेलं गाव, त्या आरशामागच्या भावना. धन्यवाद.